कलर्स मराठी वाहिनीवर लवकरच दुर्गा नावाची नवी मालिका सुरू होत आहे. काहीच दिवसांपूर्वी या नव्या मालिकेची घोषणा झाली होती. यानंतर नुकताच नव्या मालिकेची सुरू होण्याची तारीख आणि वेळ जाहीर करण्यात आली आहे. दुर्गा या नव्या मालिकेत प्रसिद्ध कवी, गायक संदीप खरे यांची मुलगी पाहायला मिळणार आहे. याच निमित्ताने संदीप खरे यांनी सोशल मीडियावर छान अशी पोस्ट शेअर केली आहे. कवी गायक संदीप खरे यांची मुलगी रुमानी खरे हिने तू तेव्हा तशी या मालिकेद्वारे अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं होतं. झी मराठीच्या या लोकप्रिय मालिकेतून रुमानीने राधा ही भूमिका खूप उत्कृष्टरित्या साकारली होती. तिला या भूमिकेसाठी पुरस्काराने गौरवण्यात आले होते. तर आता रुमानी कलर्स मराठीच्या दुर्गा या नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. या मालिकेत तिने मध्यवर्ती भूमिका साकारली आहे. सव्वीस ऑगस्टपासून संध्याकाळी साडेसात वाजता दुर्गा ही मालिका प्रसारित होत आहे. या मालिकेचा नवा प्रोमो शेअर करत संदीप खरे यांनी लेकीसाठी खास पोस्ट लिहिली आहे. संदीप खरे यांनी लिहिलं आहे की, लाडक्या लेकीची दुसरी मालिका, प्रमुख भूमिकेत असलेली, अगदी तिच्या भूमिकेचंच नाव मालिकेला दिलं आहे. कसं वाटतंय? हा अत्यंत नॉनसेन्स प्रश्न अनेकदा खूप चुकीच्या वेळी विचारला जातो. मला आता कोणी विचारलं तर मला ऑड नाही वाटणार. पण खरं सांगू, शब्दात सांगता येणंही खरंच नाही जमणार. अगदी परवापर्यंत तर एवढीशीच होती आणि आता मारे शूटिंग, प्रवास, उलटसुलट शेड्यूल सगळं सांभाळत आम्हाला सांगत असते की चिल बाबा. आणि मग जेव्हा घरी येते तेव्हा सगळं बाजूला ठेवून तशीच धमालसुद्धा करते. आम्ही आई बाबा लेकीचं कौतुक वाटणारच, पण तिच्या पहिल्या तू तशी या मालिकेपासून आतापर्यंतच्या या प्रोमोपर्यंत साऱ्याचंच उदंड प्रेम, आशीर्वाद तिला लाभतंय. दुसऱ्या मालिकेलाही तुमचे आशीर्वाद, कौतुक तिला लाभेलच असा विश्वास आहे. एक गंमत मात्र वाटते. तिच्या शांत, शहाण्या, समंजस स्वभावाला दुर्गा नाव असलेली भूमिका मिळावी हा योगायोग फारसा मजेशीर आहे. मालिका जरूर पहा, तुमचे अभिप्राय महत्त्वाचे आहेत, असं संदीप खरे यांनी लिहिलं आहे. तर दुर्गा ही नवी मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.